या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur. Madre ग्रामपंचायत कार्यालयात बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली आहे. जगाला शांतीचा संदेश देणारे परमपूज्य बोधिसत्व भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मद्रे ग्रामपंचायत येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या मंगलप्रसंगी मद्रे गावचे सरपंच स्वाती बाबासाहेब माने, उपसरपंच मुजीब शेख, भीमाशंकर गावडे, RPI जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब माने, पोलीस पाटील अनिल हक्के, जितेंद्र चव्हाण, ग्रामसेवक सलमान शेख, रेश्मा कांबळे, ग्रामसेवक सहाय्यक बौद्धाचार्य नरसिंग माने, भीमाशंकर काका वाघमैथर, अर्जुन काका वाघमैथर, अमोल कांबळे, जिल्हाध्यक्ष यलगार कामगार संघटना, आदित्य माने, युवा नेता राजरत्न माने, प्रदीप इंगळे, हुसेनप्पा माने, सचिन माने, आकाश माने, गौतम बनसोडे, आर्यन इंगळे, अरविंद इंगळे, विक्रांत माने, युवराज माने, पवन माने, इनुसभाई फकीर, संदीप शिंदे, रोजगार सेवक हुसेन पटेल, सर्व ग्रामपंचायत सदस्य व सोसायटी सदस्य व गावातील विविध तरुण मंडळ, बचत गटाच्या महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.